गंगाखेड शहरातून ढोल ताशाच्या गजरात प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची भव्य मिरवणूक. मराठवाड्याची दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या संत जनाबाईची जन्मभूमी गंगाखेड शहरात मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाच्या देखण्या मूर्तीची ढोल ताशांच्या गजरात जय श्रीरामाच्या जयघोषात 22 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीदरम्यान रस्त्यावर सुंदर रांगोळ्याची आरास व श्रीरामाच्या मूर्तीवर फुलांचा वर्षाव होतानाचे विलोभनीय दृश्य दिसत होते. ही मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून निघून अहिल्याबाई होळकर चौक, श्रीराम चौकातून शिवाजी चौकातील भगवती मंदिरासमोर अयोध्या येथील श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचं थेट दर्शन राम भक्तांना व्हावे यासाठी डिजिटल स्क्रीन बसवण्यात आली होती. या मिरवणुकीची सांगता श्रीरामाच्या महाआरतीने करण्यात आली. या मिरवणुकीत दश अश्वशर मठाचे नरेश दास त्यागी उर्फ बाबाजी महाराज, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, आमदार डॉक्टर रत्नाकर गुटे, भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष दगडू सोमाणी, गजानन महाजन यांच्यासह शहरातील सर्व रामभक्त महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी सर्व भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आले. या मिरवणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, पोलीस निरीक्षक कुंदनकुमार वाघमारे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. न्यूज लोकनायकसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड.